नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये हेमंत ढोमे दिग्दर्शित Krantijyoti Marathi Madhyam या चित्रपटाच्या 10व्या दिवसाचं कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. हेमंत ढोमे दिग्दर्शित Krantijyoti Vidyalaya Marathi Madhyam हा सिनेमा प्रदर्शित झाला जानेवारी महिन्यातच आणि या सिनेमाने प्रत्येकाच्या शाळेच्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा नव्याने ताज्या झालेल्या आहे. प्रेक्षकांकडून या सिनेमाला भरघोस प्रतिसाद मिळताना दिसत आहे. अशात या सिनेमाने एक विक्रमसुद्धा रचलेला आहे. मराठी शाळा आणि मराठी भाषा यावर आधारित असलेला Krantijyoti Vidyalaya Marathi Madhyam या चित्रपटाने महाराष्ट्रातील अनेक प्रेक्षकांचे मन जिंकलेले आहे. त्यामुळे सर्वत्र सिनेमाला चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. या सिनेमाने आठवड्याभरामध्येच 5 कोटीचा गल्ला जमवलेला आहे. पहिल्या आठवड्यात या चित्रपटाने 6 कोटी 14 लाख रुपये कमवले होते. त्यात Krantijyoti Marathi Madhyam विद्यालय या चित्रपटाने 10व्या दिवशी 2 कोटी 2 लाखाचा गल्ला जमवलेला आहे. त्याबद्दल पोस्ट सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेली आहे. सेनेनिकच्या अनुसार Krantijyoti Vidyalaya Marathi माध्यमची पहिल्या आठवड्याची कमाई 5 कोटी 75 लाख रुपये झालेले आहे. सिनेमा रिलीज होऊन 10 दिवस झाल्यानंतर 10व्या दिवशी या चित्रपटाने एकूण 7 कोटी 90 लाख रुपये इतके कमवलेले आहे. इतिहास रचलेला आहे. 10 दिवसात या चित्रपटाने 7 कोटी 90 लाख रुपये कमवलेले आहे. प्रेक्षक आणि समीक्षककडून चित्रपटाचे भरभरून कौतुक होत आहे. दिग्दर्शक हेमंत ढोमे, कलाकार, सिनेमाचे संगीतकार व कथानक यांची विशेष दखल प्रेक्षकांनी घेतलेली आहे. त्यात सिनेमात मांडलेल्या मराठी भाषा आणि मराठी शालेय विषयीचा विषय अनेकांना भावलेला आहे. महाराष्ट्राच्या प्रमुख शहरात सिनेमाला हाऊसफुल गर्दी होताना दिसत आहे. Krantijyoti Vidyalaya Marathi माध्यमबद्दल सांगायचं झालं तर सिनेमात अभिनेते सचिन खेडेकर यांनी आदर्श शिक्षकाची भूमिका साकारलेली आहे. तर अमय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, क्षितिज जोग, कादंबरी कदम, हरीश दुधाने, निर्मिती सावंत, पुष्कराज चिरपुटकर व प्राजक्ता कोळी या कलाकारांनी त्यांच्या विद्यार्थ्यांच्या भूमिका साकारलेल्या आहे.